परंतु ती कबड्डी ते खेळ आपल्याला पाहायला मिळत नाही आहे, कारण खेळाडूंमध्ये असलेली शिस्त ही सुद्धा कमी झालेली आहे. आज पेण इथे सुद्धा कबड्डी स्पर्धा चालू आहेत, तिथे जवळजवळ फायनल चालू असेल आणि आपल्याकडे दुसरा राऊंड चालू आहे. ही आहे कबड्डीची व्यथा आणि हा असलेला शिस्तीचं प्रमाण आपल्या खेळाडूंमध्ये कमी झालेला आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही सुद्धा कबड्डीचे समालोचन करतोय आणि या समालोचनाच्या माध्यमातून आम्ही कायम सांगत असतो, मित्रांनो आपण केवळ फक्त कबड्डी नाही नाही खेळत तर अनेक लोकांची मनं जिंकता, अनेक प्रेक्षकांची मनं जिंकता आणि त्यांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा हे आपल्या कायम सोबत असतात. आपली ओळख ही कबड्डीने झालेली आहे आणि ती कायम राहावी यासाठी या अशा स्पर्धा आपण आयोजन केलं आयोजित केल्या पाहिजे. मी अमित दादांना मनापासून आभार व्यक्त करीन की दरवर्षी आपण या अशा स्पर्धा या भरवत राहाव्यात.
स्टेज समोरील जे प्रेक्षक आहेत उभे त्यांनी कृपया करून खाली बसून घ्यायचं आहे.
धन्यवाद.
स्टेजच्या समोरील जे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया करून खाली बसून घ्यायचं आहे, विनंती करा.
वरस वर्षे संघ सुद्धा कमबॅक करतोय. नवोदित खेळाडू आहेत, नवीन चेहरे पाहायला मिळतात, परंतु आपल्या प्रत्येक गावातून असे काही खेळाडू झालेले असतात की त्यांच्या गुणातून, त्यांच्या संस्कारातून आपण कबड्डी घेत असतो. रोहा तालुक्यामध्ये अनेक गाव असे त्यांनी आपला हा कबड्डी खेळ टिकून ठेवलेला आहे. मैदान क्रमांक दोन वरती श्री गणेश वाशी आणि चिं चिंचमाता बोर्ली पंचतन. जोरदार संघ चालू आहे, जोरदार सामना चालू आहे. चढाई करतोय मैदान क्रमांक दोन वरती
मुंबईवरून आलेले अमितदादा यांचे समर्थक रितेश कीर्तने हे अमितदादा घाग यांना शुभेच्छा देताना आपल्याला दिसत आहेत.
अनिकेत रटाटे. वा सुरेख. मैदान क्रमांक एक वरती एक छोटासा नवोदित खेळाडू परंतु उत्तम चढाई करून तीन गुणांची लयलूट केली आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या या खेळाडूसाठी. खरोखरच नवोदित खेळाडू आहेत परंतु चपलाई अतिउत्तम. डीजे डीजे सुरेख क्षेत्ररक्षण वर्षे संघाकडून. वर्षे संघ सुद्धा कमबॅक करतोय. सुरेख. D J operator.
Hello hello Amit दादा यांचे खंदीर समर्थक रितेश कीर्तने हे मुंबईवरून आज खास करून अमितदादा यांच्या बर्थडेसाठी आलेले आहेत.
वा सुरेख, वारंवार चढाई करतोय आपल्या संघासाठी अनिकेत. एक वाशी संघाचा नावाजलेला खेळाडू, अनेक मैदाने गाजवलेला अनिकेत.
हॅलो, तर धन्यवाद रितेश कीर्तने, आपण एवढ्या मुंबईवरून आपल्या या लाडक्या अमित दादाला शुभेच्छा देण्यासाठी आलात. नक्कीच आपले खूप खूप धन्यवाद.
मैदान क्रमांक दोन वरती कृपया लक्ष असावं. मैदान क्रमांक दोन वरती यापुढे होणारा सामना गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस झुंजार कणे.
हॅलो, तर मी बर्थडे बॉय आमचे आधारस्तंभ अमित दादा घाग यांना विनंती करतो की रितेश कीर्तने यांचे सुद्धा सत्कार करायचा आहे.
पहिला पुकार असेल गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस झुंजार कणे मैदान क्रमांक दोन वरती. तसेच मैदान क्रमांक एक वरती भैरवनाथ यशवंतखार वर्सेस गावदेवी मुंढाणी. भैरवनाथ यशवंतखार वर्सेस गावदेवी मुंढाणी. चारही संघांनी जय्यत तयार राहायचं आहे. मित्रांनो, थंडी कडक पडलेली आहे, मात्र सामने हे गरम होणार आहेत. या वर्षातील पहिल्या वहिला आमच्या रोहा तालुक्यातील या जबरदस्त असं आयोजन अमितदादा घाग यांनी केलेलं आहे आणि ही पर्वणी असणार आहे. या वर्षातील रोहा तालुक्यातील रायगड रायगड जिल्हास्तरीय पहिला क्रमांकाचा किंवा पहिला विजेतापद कोण पटकवणार याची शर्यत मात्र इथे चालू होणार आहे. वा, जबरदस्त डबल डेकर. मित्रांनो, मध्ये राहू नका, आपण तिथेच येणार आहात.
हॅलो, दोन्ही ग्राउंडच्या मध्ये कोणी गर्दी करायची नाही. प्रेक्षकांना एक सूचना आहे, विनंती आहे, दोन्ही ग्राउंडच्या मध्ये कोणी गर्दी करायची नाही. एक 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 असं वाढत गेला तर पूर्ण मधला पॅसेज भरून जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
सामने हे रंगणार आहेत.
वा, जबरदस्त खेळाडू अंगाने जरी बारीक असले तरी खेळ मात्र त्यांचा मजबूत आहे. दोन्ही संघाचे हे खेळाडू सेम वयाचे, सेम शरीरयष्टीचे पाहायला मिळत आहेत मैदान क्रमांक एक वरती. भारदस्त खेळ आपल्या अंगी आहे आणि तो आपल्याला प्रेक्षकांना दाखवायचा आहे. मित्रांनो, आपल्या खेळाने प्रेक्षकांची मने जिंकतात आणि त्यातून आपली ही ओळख होत असते. ती ओळख कायम ठेवण्यासाठी मित्रांनो कबड्डी ही आपल्या अंगी बांधली पाहिजे.
हॅलो हॅलो आपल्या अमित लाडक्या अमित दादाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले तलागर गावचे सुपुत्र रायगड पोलीस रविदादा मुंडे, अमित दादा यांचे वर्गमित्र रवी मुंडे, रवींद्र गोपीनाथ मुंडे अमित दादा यांचे मित्र
आयुष धुमाळ स्टेजच्या मागे यायचा, आपल्या सहकार्य वाट पाहतोय.
यांचे अमितदादा मित्रमंडळ यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
आयुष धुमाळ मैदान क्रमांक दोन वरती सामना मध्यंतरला थांबलेला आहे.
हॅलो. तसेच तळागर ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच मनोज कळंबे यांचे सुद्धा अमितदादा मित्रमंडळ यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
वा, जबरदस्त सुपर क्षेत्ररक्षण म्हणता येईल. वर्ष संघ पंचांचा निर्णय अंतिम राहील मित्रांनो. आपली शिस्त आपल्या असली मित्रांनो, एक एटीएम कार्ड आम्हाला इथे सापडलेलं आहे, कुणाचा हरवला आहे घेऊन जायचं आहे. मित्रांनो, एवढी महत्वाची गोष्ट आपल्या खिशातून सांडते की हरवते, थोडं भान राहू द्या. एच डी एफ सी बँकचा कार्ड आमच्याकडे आहे, कोणाचा असेल त्याने ओळख पटवून घेऊन जायचं आहे. त्यांच्या हस्ते रवी मुंडेंचा ना, सन्मान्य श्री रवी मुंडे यांचा सुद्धा यथोचित मान सन्मान इथे होणार आहे.
राजेश भगत यांच्या शुभ हस्ते इथं होणार आहे. त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे.
आपले रायगड पोलीस यांचा सत्कार करतील N C P crime branch यांचे सत्कार करतील आपले राजेश भगत.
राज वा, जबरदस्त.
तसेच आमच्या गावचे
अथर्व बाईत आपण नेहमीच्या घराजवळ जायचं आहे.
मोरेश्वर ओमले, मोरेश्वर ओमले,
अथर्व,
मोरेश्वर मोरेश्वर ओमले,
यापुढे सामना पुकारला होता ग्राउंड क्रमांक एक वर भैरवनाथ यशवंतखार गावदेवी मुंडानी, परंतु काही कारणास्तव मुंडानी हा संघ उपस्थित राहू शकणार नाही,
रायगड पोलीस मोरेश्वर ओमले आपण व्यासपीठावर यायचं आहे, यायचंय यायचंय यायचंय.
त्यामुळे भैरवनाथ यशवंतखार या संघाला पुढे वाटचाल देण्यात येत आहे.
आपले सहकारी आलेले आहेत, आपण सुद्धा यायचंय. मोरेश्वर ओमले,
तसेच ग्राउंड क्रमांक एक वर होणारा सामना टीबीएम कारावी विरुद्ध स्वयंभू भातसई, टीबीएम कारावी विरुद्ध स्वयंभू भातसई दोन्ही संघाने लगेचच सामना संपल्यानंतर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
मी विनंती करतो की अमोल अमोल गंधाले यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. मोरेश्वर ओमले.
मैदान क्रमांक दोन वर गावदेवी रोड बुद्रुक झुंजार कने सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो. तसेच आमचे लाडके बर्थडे बॉय निखिल मोंडे, निखिल मोंडे यांचा सुद्धा सत्कार करतील आमचे अमित दादा घाग.
वा, जबरदस्त कडक.
निखिल मोंडे यांचा सत्कार करतील आमचे अमित दादा घाग.
नैतिक गोळे आपले साहिल मुंडे आपले सहकारी स्टेजच्या मागे वाट पाहत आहेत.
दादा निखिल मोंडे यांचा सत्कार करायचा आहे आपल्याला, बर्थडे बॉय.
नैतिक गोळे, चला चाव वळूया आपण मैदानाकडे. मैदान क्रमांक दोन वरती चुरशीची लढत होते. श्री गणेश वाशी
तर नक्कीच धन्यवाद देतो आपण पोलीस मित्र आपल्या अमितदादाच्या बर्थडे निमित्त आपण सर्वांनी भेट दिलात याबद्दल अमितदादा घाग मित्रमंडळातर्फे आपले हार्दिक हार्दिक स्वागत.
बोर्ली पंचतन आणि बोर्ली पंचतन. स्कोरबोर्ड सात पाच. कृपया जे मैदानाच्या मधोमध जे प्रेक्षक आहेत, जे मित्र आहेत, त्यांना विनंती असेल आपण थोडं बाजूला व्हायचं मित्रांनो. कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आणू नका. या स्पर्धा स्पर्धांसाठी खूप मेहनत लागते, आयोजनासाठी खूप मेहनत लागते, मेहनतीसोबत पैसा सुद्धा लागतो. याचे भान आपल्याला राहू द्या. आपल्या रोहा तालुक्यात कबड्डी का होत नाही याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे.
प्रत्येकाने समजून घ्या मित्रांनो, आपल्या रोहा तालुक्यात कबड्डी कमी होण्याचं कारण हेच आहे. प्रेक्षक वर्ग
प्रेक्षकांना विनंती आहे मित्रांनो, या स्पर्धा आपल्यासाठीच आहेत, आप, आपण आपण भरवले आहात असे समजून सहकार्य करायचं आहे. आयोजकांनी खूप मेहनत, खूप पैसा ओतलेला असतो आणि आपल्यासाठी ही पर्वणी दिलेली आहे.
मैदान क्रमांक एक वर सामना संपुष्टात येतोय. त्या ठिकाणी टीबीएम कारावी स्वयंभू गावदेवी भातसई. पुकार द्यायला थोडासा उशीर झालाय.
अथर्व बाईत, आपण मिनीतच्या घरासमोर जायचं. अथर्व बाईत आपला वारंवार पुकार येतोय. अथर्व बाईत. मैदान क्रमांक एक वरती गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस झुंजार कणे. एक वरती यायचं आहे गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस झुंजार कणे. चला, आपल्याला शेवटचा पुकार असणार आहे. गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस झुंजार कणे. जे मध्ये प्रेक्षक आहेत, जे तरुण वर्ग आहे, त्यांना विनंती आहे मित्रांनो,
विकास बामणे प्रेक्षकांना बाहेर करा.
सर्वांना सर्वांना बाजूला करायचं आहे.
विकास बामणे स्वयंसेवक चला. सर्व प्रेक्षकांना विनंती, आपण मध्ये उभे राहू नका.
कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आणू नका मित्रांनो, आपल्या सहकार्याची खूप गरज आहे.
आपण बाहेर झाल्याशिवाय सामने चालू होणार नाही ते लक्षात ठेवा.
मैदान क्रमांक दोन वरती यापुढे होणारा सामना टीबीएम कारावी वर्सेस स्वयंभू भास्तई. टीबीएम कारावी वर्सेस स्वयंभू भास्तई. आपण जय्यत तय्यत राहायचं आहे. मैदान क्रमांक एक वरचा सामना संपलेला आहे. स्कोरशीट येऊ द्या.
हॅलो,
चुरशीची लढत चालू आहे मैदान क्रमांक दोन वरती.
चला मैदान क्रमांक दोन वरची मध्ये जे पब्लिक आहे त्यांनी बसून घ्यायचं आहे.
Amit sir, yes. Medical box Sandesh Jangam, Sandesh Jangam medical box. Amit सरांकडे या. अमित सर, चला मैदान क्रमांक एक वरती रोड बुद्रुक आपण यजमान आहात आणि झुंजार कणे. मैदान क्रमांक एक वरती जो संघ जो सामना झाला गावदेवी कुहिरे वर्सेस काळभैरव वर्षे, याच्यामध्ये पंधरा गुणांनी वर्षे हा संघ विजय झालेला. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचे सुद्धा कौतुक. लढत चालू आहे मैदान क्रमांक दोन वरती. वा,
Hello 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 hello.
चला मैदान क्रमांक एक वरती रोड बुद्रुक.
अमितदादा घाग यांचे मित्र रायगड पोलीस दलामध्ये असलेले रविदादा मुंडे तसेच मोरेश रोमले यांचं दोघांचाही सत्कार एकत्र होणार आहे. अमितदादा घाग यांच्या हस्ते होणार आहे.
पत्रकार जितेंद्र जाधव यांची स्कॅनिंग चालू आहे. उद्याच्या पेपरमध्ये फोटो सहित बातमी येणार आहे. श्री गणेश वाशी आणि बोर्ली पंचतन अटीतटीची लढत पाहायला मिळते. काहीतरी विचार विनिमय होतोय वाशी संघाकडून. चला मैदान क्रमांक एक, सनी कोटेकर. सनी कोटेकर आपला डोका दिसतोय, थोडं साईडला व्हा, कॅमेऱ्यापासून थोडं बाजूला व्हा. ओके,
गावदेवी रोड बुद्रुक आपल्याला पुकार देऊन बराच वेळ झालेला आहे. मैदान क्रमांक एक वर चालायचं आहे. झुंजार कने, गावदेवी रोड बुद्रुक. चला लगेचच मैदानाचा ताबा घ्या. अरे आणि ते यशवंत खारचा येत नाही ना ती कुंडानीवाले.
काय घडणार काय बिघडणार मैदान क्रमांक दोन वरती. दोनास तीनास एक अशी लढत देताना वा स्कोरबोर्ड पहा नऊ नऊ. काय घडणार काय बिघडणार मैदान क्रमांक दोन वरती श्री गणेश वाशी आणि बोर्ली पंचतन.
हॅलो. मैदान क्रमांक दोन वर जो सामना चालू आहे चिंचमाता बोर्ली पंचतन श्री गणेश वाशी. मित्रांनो, श्री गणेश वाशी संघामध्ये अनुज मगर या खेळाडूची रायगड जिल्हा किशोरगट कबड्डी संघामध्ये निवड झाली होती. त्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं होतं. या खेळाडूचा सत्कार कृपया सामना संपल्या.